हो पाहुणं, एवढा नंबर सांगा ना पत्ता.
यो पत्ता?
हा.
कुठं जायचं तुम्हाला?
अहो, बायको आली दिवाळीला.
हा.
बायकोला घ्यायला आलो.
बायकोला गेला आलेत का?
हा.
लग्न झालंय का तुमचं?
हा.
यो पत्ता तर ह्याच गावातला आहे.
मग तेच सांगा ना कुठे.
काय नाव आहे बरं पुरीचं?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या.
हो.
बर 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 बर. आला. पण ऐश्वर्या नावाची पोरगी राव या गावात तर नाही राहिला. दुसरं नाव काय आहे? टोपण नाव काय तिचं?
लोकांना आहे कुठे?
गुड्डी.
हा.
फोटो आहे का तुमच्याकडे?
आहे ना.
दाखवा बरं. हा, हे गुड्डी वय?
हा.
मग हे गुड्डी म्हणा ना, ऐश्वर्या काय म्हणताय?
मी तेच म्हणलं मग.
ही गुड्डी माझ्या वर्गात होती. हे धरा एक मिनिट, माहिती की मला लय ड होती पण दोन वेळा नापास झाली, दोन वेळा.
काय? अहो, पहिला नंबर आलाय.
पहिला नंबर?
मग.
पहिला नंबर नाही, ती नापास झाली.
अहो, पहिला
लय ढ आहे पोरगी. कायचे कायच्या घ्या की डबल.
नाही नाही, मी काय अहो, मी नाही घेत.
अहो इकडे घ्या, कोण मी नाही सांगत कुणाला.
अहो, नाही हो.
अहो इकडे, पोरगी हुशार आहे पण संसारात आहे हुशार, पण ती ह्याच्यामध्ये ढ आहे.
हा. पहिला नंबर आलाय.
पहिला नंबर कशाचा काय? पहिला नंबर लागले सांगाल तुम्ही. पहिला नंबर, पहिला नंबर नाही. मग तुम्ही तिला न्यायला आलेत काय?
हा.
तुमचं लग्न झालं का तिच्याबरोबर?
हा, काय?
नाही नाही, पोरगी चांगली आहे बरं का, पण पोरगी भारी. कसं काय दिले पण तुम्हाला?
बरं, पत्ता सांगा ना.
अहो सांगतो की पत्ता काय, काय पळून चाललंय का? थांबा की. किती हुंडा दिलाय?
कोणता नाही.
हुंडा तुम्हाला मिळणार बी नाही हो, पण तुमचं लागा. अहो ऐका, पोरगी लय भारी आहे, पण तुम्हाला एक सांगतो, तुम्ही काय पत्ता सांगायचं काय नाही हो, पत्ता सांगितलं असतं तुम्हाला, पण तुम्ही त्यांच्या घरी नका जाऊ.
अहो, पण पत्ता सांगा, लय उशीर झाला. हा. का बरं?
त्यांच्या घरी लय भांडणं झालेत आणि तुमच्यामुळं झालेले आहेत वाटतं. आता दिवाळीत आहे ना ती आलती, एवढी भांडणं झालेत ना त्यांच्या घरी आणि तुमच्यामुळं झालेले आहेत भांडणं. तुम्ही काय जाऊ नका त्यांच्या इथं, तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जावा, तिला काय नेऊ नका, तिला राहू द्या. तुम्ही शहाणा असताना तुम्हाला मारतील ते गेले. मला काय, मी पत्ता लगेच देईन, जाऊ नका त्यांच्या घरी तुम्ही आता. अहो अहो पत्ता सांगितला असता तुम्हाला.
पत्ता सांगा तुम्ही फक्त.
ऐका, मला खरंच आहे ना तुम्हाला सांगतो, एक तुमचं एक तिच्याबरोबर झालंच कसं काय लग्न, मला एवढं मोठं चिंता आहे. मला ते काय म्हणले माहिती का, एवढा भारी पोरगा भेटला असं. मी लग्नाला नव्हतो, मी बाहेर गेलतो कामाला, पण तुमचं झालंय लग्न, नका करू तुम्ही, जाओ तुम्ही, तुम्ही मार खाताल त्या गावात.
अहो, पत्ता सांगत नाही ना.
अहो अहो ऐका, अहो इकडे, हो हो पाहुणे, हो इकडे इकडे, हो पाहुणे.
हा?